तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जुन्या वादावरून एका व्यक्तीला लोखंडी पाईपने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना चौदा जून रोजी शेगाव तालुक्यातील जलंब येथे घडली होती. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या योगेश मोरे या युवकाचा अठरा जून रोजी उपचारादरम्यान नागपूर येथे मृत्यू झाला आहे. जलंब येथील योगेश मोहे यांना वासुदेव धोंडूजी मोहे, गजानन धोंडूजी मोहे, शालिग्राम धोंडूजी मोहे, विशाल शालिग्राम मोहे यांनी शनिवारी घरासमोर येऊन लोखंडी पाईपने बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले होते. यावेळी जखमीला उपचारासाठी प्रथम अकोला व नंतर नागपूर येथे भरती करण्यात आले होते. त्यांच्यावर उपचार सुरू असताना अठरा जून रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी जलंब पोलिसांनी चार आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितांच्या विविध कलमनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेतील तिघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणातील एक आरोपी फरार असून ठाणेदार अमोल सांगळे यांच्या मार्गदर्शनात नन्हेखा तडवी व बोदडे हे फरार आरोपीचा शोध घेत आहेत. M C N news मराठीकरिता शेगाववरून रवी शेगोकार.